हिंगुलांबिका मातेचे भक्त असलेल्या भावसार समाजात वर्षानुवर्ष चालत आलेली परंपरा म्हणजे आंबील. भावसार क्षत्रिय पंचवाडा येथे कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. आंबील म्हणजे आषाढात साजरा करण्यात येणारा परंपरागत देवीचा उत्सव. यात पावसाळ्यात येणारी पालवीची पूजा केली जाते. हा पावसाळा भरभरून धनधान्य देव, रोगराई जवळ न येवो म्हणून जलदेवतेची पूजा मिरवणूक काढून साजरी केली जाते. भावसार समाज पंचवाडा हा स्वातंत्र्याच्या पूर्वीपासून असून यापूर्वी तेथे बालवाडी आणि शाळा चालत असे. शाळेत आणि बालवाडीत परिसरातले विद्यार्थी मोठ्या संख्येनं येत असत. शाळेतील विद्यार्थ्यांना भरपूर ज्ञानदानाचं कार्य या भावसार पंचवाड्यानं केलंय. भावसार समाजातील विविध कार्यक्रम आणि सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी होतात. यात गणेशोत्सव, नवरात्रोत्सव, आंबील या प्रसंगी सर्व भावसार समाज बांधव एकत्रित येऊन मोठ्या उत्साहात हे सण साजरे करतात. समाजातील लोकांच्या अडीअडचणीसुद्धा समाजातील ज्येष्ठ बांधव आणि पंच मिळून सोडवितात. या पंचवाड्यात दुग्ध शर्करा योग घडून आलाय. वसमत तालुक्याचे लाडके आमदार राजू भैया नवघरे यांच्या आमदार फंडातून तीस लक्ष रुपयांचा निधी भावसार समाज सभागृहासाठी त्यांनी दिलाय. देवीची आंबील आणि भावसार सामाजिक सभागृहाचे भूमिपूजन हा दुग्ध शर्करा योग आजच्या दिवशी घडून आलाय. या प्रसंगी आमदार राजू भैया नवघरे, बालूमामा ढोरे, अध्यक्ष राजू भैया प्रतिष्ठान त्र्यंबक कदम आणि सचिन दगडू इत्यादी आणि भावसार समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. समाजाचे अध्यक्ष पारस वैजवाडे, प्रशांत गुंडाळे, ॲडव्होकेट बाळकृष्ण वैजवाडे, कार्तिक राखुंडे, अनिल खोले, गणेश वैजवाडे, सुनील भाऊ कारले आदी सर्व भावसार समाज बांधवांतर्फे आमदार राजू भैया नवघरे यांचे शतशः आभार मानण्यात आले.
मी पारस चंद्रकांत वैजवाडे, भावसार समाज अध्यक्ष, वसमत. आपल्या समाजाला वसमत भावसार पंचवाड्याला श्री आमदार राजू भैयाजी नवघरे यांनी तीस लक्ष रुपये दिलेत आणि हे विकास काम भावसार सभागृह या पैशातून उभारणी होणार आहे. याबद्दल राजू भैयाचं खूप खूप धन्यवाद आणि आभार त्यांचे. आणि आम्ही त्यांच्या पूर्ण भरोशाला पूर्ण पडू आणि आम्ही त्यांना मतदान आणि पुन्हा इलेक्शनमध्ये त्यांची पूर्ण हे मदत करू. धन्यवाद.
क्षत्रिय पंचवाडा व समाजाच्या वतीने आमदार राजूभैया नवघरे यांच्या विकास निधीतून आज दिनांक अठ्ठावीस सात दोन हजार चोवीस रोजी सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने आंबील हा उत्सव अ, पार पाडण्यात आला. त्याचबरोबर अ, वसमत विधानसभेचे लाडके आमदार राजू भैयाजी नवघरे यांच्या विकास निधीतून तीस लाख रुपयांचा विकास निधी या ठिकाणी भावसार समाज क्षत्रिय पंचवाड्यासाठी सभागृहासाठी त्यांनी उपलब्ध करून दिला. भावसार समाजाच्या सर्व ज्येष्ठ, थोर, मोठ्या सर्वांच्या वतीनं आम्ही अ, त्यांचे राजू भैयाजी नवघरे व त्यांच्या पूर्ण टीमचे आम्ही भावसार समाजाच्या वतीने आभार मानतो.
प्रतिनिधी Nandu Pardeshi, N T V news Marathi, Vasmat, Hingoli.